रस्त्यावर ठेवलेल्या सिमेंटच्या कठड्याला मोटरसायकल धडकली आणि कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या 27 वर्षाच्या तरुणाचा मृत्यू झाला. दीपक शिवाजी तोंदे असं त्या तरुणाचं नाव आहे. पुणे बेंगळूर महामार्गावर सरनोबतवाडी इथल्या भुयारी मार्गाशेजारील वळणावर आज ही दुर्घटना घडली. महामार्गाच्या 6 पदरीकरणाच्या कामातील त्रुटीचा हा बळी असल्यानं आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथला 27 वर्षाचा तरुण दीपक शिवाजी तौंदे पुण्यात कामाला होता. गणेश उत्सवानिमित्त तो 10-12 दिवसांपूर्वी सिद्धनेर्लीमध्ये आला होता. आज पहाटे दीपक आपल्या मोटरसायकलीवरून पुन्हा पुण्याला निघाला होता. सरनोबतवाडी इथं भुयारी मार्गाचं काम सुरू असल्यानं महामार्गावरून पुण्याच्या दिशेनं जाणारी वाहतूक सेवा रस्त्यावर वळवण्यात आली आहे. याच वळणावर ठेवलेल्या सिमेंटच्या कठड्याला दीपकची मोटरसायकल धडकली. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या अपघातात दीपकच्या डोक्याला मार बसला. गांधीनगर पोलिसांनी तातडीनं दीपकला उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत दीपकचा मृत्यू झाला होता. अपघातानंतर रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचण्यास बराच कालावधी गेला, त्यामुळे दीपकचा जीव वाचला नाही. दरम्यान महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. वाहतूक वळवलेल्या ठिकाणी योग्य दिशादर्शक फलक नाहीत, त्यामुळे महामार्गावरील अपघात वाढले असून अनेकांचा बळी जातोय. त्यातूनच दीपकचा मृत्यू झालाय अशी भावना व्यक्त करत महामार्गाच्या भोंगळ कामाविरोधात आंदोलन करण्याचा सिद्धनेर्ली ग्रामस्थांनी इशारा दिलाय.